नमस्कार, Pharmarock with Mrunal या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. माझं नाव मृणाल आणि मी एक रजिस्टर्ड फार्मसिस्ट आहे. तर आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक असणार आहे माउथ अल्सर, म्हणजेच ज्याला आपण तोंड येणे असं म्हणतो. तोंड येणे म्हणजेच जिभेवरती किंवा गालाच्या आतल्या बाजूस हिरड्यांमध्ये सूज आल्यासारखी वाटते किंवा जळजळ झाल्यासारखी वाटते. अन्न चावायला, गिळायला त्रास होतो, अगदी बोलायला सुद्धा त्रास होतो. हे असतं माउथ अल्सर. कधी कधी छाले पडल्यासारखं वाटतं, म्हणजे सफेद डॉट जे आहेत ते जिभेवरती आल्यासारखे वाटतात, त्याला म्हणतात. येण्याची नेमकी कारणे काय काय आहेत? तर त्यातलं पहिलं म्हणजे ब्रश खूप जास्त वेळा करणे, म्हणजे दिवसातून दोन तीन वेळा ब्रश केल्याने की जास्त प्रमाणात तोंड येतं. त्याच्यानंतर खूप जोरजोरात दात घासणे, म्हणजे काही लोकांचा समज असतो की जितके जोरजोरात दास घासू आपण तितके जास्त क्लीन आणि व्हाईट होतील. सो ते जास्त जोरजोरात ब्रश करतात किंवा अगदी हार्ड ब्रश वापरतात, सो त्याच्यामुळे सुद्धा तोंड येऊ शकतं. तिसरं कारण आहे सोडियम लॉरेल सल्फेट कंटेन असणारी कोलगेट जी आहे ती कारण आहे जास्त प्रमाणात चॉकलेट असेल, स्ट्रॉबेरी असेल, कॉफी, चहाचं अतिसेवन, त्याच्याबरोबर नट्स असेल, चीज असेल खूप जास्त प्रमाणात खाणं, तिखट पदार्थ खूप जास्त प्रमाणात खाणं, त्याच्यामुळे सुद्धा तोंड येतं. कारण आहे की पिरियड्समध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतो, सो त्याच्यामुळे सुद्धा तोंड येऊ शकतो. सहावं कारण आहे की व्हिटॅमिन बी ट्वेल्व, झिंक असेल, आयर्न असेल, फॉलिक ॲसिड असेल, हे कंटेन किंवा हे घटक असणारे जे पदार्थ आहेत, खाद्यपदार्थ आहेत, ते कमी प्रमाणात ते घेणं, त्याच्यामुळे सुद्धा तोंड येऊ शकतं. आता ह्यावर आपण ट्रीटमेंट काय करू शकतो? पहिली घरगुती ट्रीटमेंट सांगते. तुरटीचा जो तुकडा घेऊन गालाच्या आतील बाजूस जिभेवरती रफ केल्याने सुद्धा तोंड जे तुमचं आलेलं आहे ते एका रबिंगमध्ये सुद्धा जाऊ शकतं, पण ते अतिशय वेदनादायी असतं. सो तुमची सहनशक्ती जेवढी आहे ते तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्हाला तुरटी फिरवायला जमली नाही तर एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुरटीची पावडर करून टाकायची आणि त्याने चार ते पाच वेळा गुळण्या करायच्या. हा झाला घरगुती उपायमधला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे त्रिफळा चूर्ण, जे प्रत्येकाच्या घरात असतंच आणि नसेल तर घेऊन या, कारण ते खूप फायदेशीर आहे. त्रिफळा चूर्ण पाण्यामध्ये चूर्ण जे असतं ते पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही कोमट पाण्यात मिक्स करून सुद्धा घेऊ शकता. त्याचे चार ते पाच वेळा गुळण्या केल्या तरीसुद्धा तोंड आलेलं जे आहे ते जाऊ शकतं. ही झाली घरगुती उपाय. आपण Allopathic Treatment बघूया. यामध्ये तुम्ही म्युकोपेन जेल वापरू शकता. अल्सरचा जर प्रॉब्लेम असेल तर खूप छान मदत करते. दुसरं म्हणजे ओराकुल जेल, म्युकोपेन जर तुम्हाला अवेलेबल, तुम्ही ओराकुल जेल वापरू शकता. कॅप्सूलमध्ये तुम्ही रिडीफॉल कॅप्सूल जी आहे ती तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी अशी दोन टाईम घेऊ शकता. बी कॉम्प्लेक्सच्या सुद्धा तुम्ही बिकासूलच्या गोळ्या सुद्धा तुम्ही, की व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या डिफिशियन्सीमुळे मेजरली तोंड यायची समस्या जास्त असते. आणि जर येत असेल तर नॉर्मल आहे, पण रेग्युलरली जर तोंड येत असेल तर हे एका गंभीर समस्येकडे निर्देश करतं, जसं की इरिटेबल बाउल सिंड्रोम, तुमचं पोट साफ होत नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा तोंड येऊ शकतं.
ही ॲलोपॅथिक आणि घरगुती जे उपाय मी सांगितलेले ते तुम्ही नक्की करू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.